नमस्कार मित्रांनो, पारू पुढील भागामध्ये शूटिंगसाठी मॅकची माणसं येतात आणि प्रीतमला विचारतात, झाली तयारी? प्रीतम म्हणतो, हो, आता होतच आली. जो मेन असतो तो प्रीतमला म्हणतो, मागच्या वेळेचं शूट असं काही झालं की जोडी सगळ्यांनाच आवडली आणि त्यामुळे कंपनीचा सेल पण खूप झाला. पुन्हा एकदा वेडिंग व्हिडिओ बघण्यासाठी लोक खूप उत्साही आहेत. खरंच किर्लोस्करांनी खूप छान तयारी केली होती. तेवढ्यात दामिनी येते आणि म्हणते, आमच्या किर्लोस्करांची तयारीच तशी असते. तो प्रीतमकडे बघतो. प्रीतम खुणवतो, लक्ष नका देऊ. दामिनी म्हणते, मला काम सांगा ना, आहे का काही काम? हळूच म्हणते, एवढं मोठं शूट, मी पण दिसली पाहिजे ना आणि लोकांना कळलं पाहिजे किर्लोस्करांचं एवढं मोठं काम कोण सांभाळतं. तेवढ्यात पारू येते. तो म्हणतो, पारू मॅडम, तुम्ही अजून आवरलं नाही? दामिनी म्हणते, यावेळेस पारू नाही आहे. तो म्हणतो, मग मग कोण आहे? दामिनी सांगते, अनुष्का. तो म्हणतो, अनुष्का ही कोण आहे? दामिनी म्हणते, कंपनीची नवीन ब्रँड अँबॅसिडर. तो म्हणतो, अहो असं नाही चालणार, नवीन जोडी ह्या शूटसाठी चालणारच नाही, मला मॅक्स सरांशी बोलावं लागणार. अशी चुकीची जोडी. तेवढ्यात आयल्या म्हणते, जोडी मागच्या वेळेस चुकली होती, यावेळेस बरोबर आहे. मागच्या वेळेस पारूसोबत हरीश होता, पण ऐनवेळेस हरीश गायब झाला म्हणून आदित्यला बसावं लागलं. पण ह्यावेळेस मात्र आदित्य आणि त्याची होणारी बायको आहे. तो म्हणतो, अहो कंपनीचं खूप मोठं नुकसान होणार. आयल्या म्हणते, मला फरक पडत नाही. तो म्हणतो, मला मॅक्स सरांशी बोलावं लागेल. आयल्या म्हणते, ही जोडी असेल तर शूट होणार, नाहीतर कॅन्सल करा. तेवढ्यात आदित्य येतो. तो म्हणतो, आदित्य सर, अहो हे काय आहे? आदित्य रागात म्हणतो, हा अहिल्या किर्लोस्करांचा निर्णय आहे आणि जे काही नुकसान होणार त्याची भरपाई किर्लोस्कर कंपनी करणार. आयल्या शॉकून आदित्यकडे बघायला लागतो आणि तो माणूस मान हलवतो. इकडे अनुष्काला फोन येतो, आम्ही बाहेर आलो. अनुष्का म्हणते, पारू मी आत्ता आलेचा. पारू म्हणते, अनुष्का मॅडम अहो आवरायचं आहे, कुठं चालल्यात तुम्ही? अनुष्का म्हणते, मी आलेच. बाहेर शूटची तयारी होते. अनुष्काला बोलवतात. आईला म्हणते, ही अनुष्का कुठे आहे? अजून आली का नाही? ते अनुष्काला बघण्यासाठी जाते. तिच्यासोबत दामिनी पण असते. आईला म्हणते, पारू अनुष्का कुठे आहे? पारू म्हणते, आत्ता बाहेर गेल्या, मला म्हणल्या लगेच येते. दामिनी म्हणते, वहिनी ही पारूचीच चाल असणार. मागच्या वेळेस नाही का तिने हरीशला गायब केलं आणि ह्यावेळेस अनुष्काला. पारू म्हणते, दामिनी मॅडम हे काय बोलताय? अहो मी अनुष्का मॅडमला म्हणत होते जाऊ नका, पण त्यांनी ऐकलंच नाही. थांबा मी बोलवते. ती निघून जाते. दामिनी ती वहिनी मी तयार होऊ का? नाही म्हणजे आता अनुष्का नसल्यावर कुणीतरी पाहिजे ना, मग मी बसते शूटिंगला.
आईला म्हणते, दामिनी डोक्यावर पडलीस का? तू काय बोलते तुझ्या तुला तरी कळतंय का? अनुष्का बॅग घेऊन बाहेर येते आणि म्हणते, कुठं कडमडले ते? तेवढे दोघे येतात. अनुष्का म्हणते, हे घ्या आणि चला निघा, परत तोंड नका दाखवू. त्यातले एक बॅग घेतो आणि जातो, पण एक मात्र अनुष्काकडं अगदी पायापासून वरपर्यंत बघत असतो. अनुष्का म्हणते, झालं बघून, चल निघ आता. तो म्हणतो, जाऊ की थांबू? अनुष्का म्हणते, चल निघ. पारू हे लपून बघत असते आणि म्हणते, अनुष्का मॅडमने पैसे कोणाला दिले आणि हे लोक कोण आहेत बघायलाच पाहिजे. ती आता त्यांचा पाठलाग करते. ते लोक पोलीस स्टेशनला जातात आणि काही गुंडांना सोडवतात. पारू त्यांना वकिलाला पैसे देताना बघते. पारूच्या चेहऱ्यावर ज्यांनी शाई टाकलेली असते तो बाहेर येतो. आता पारूला काय कळायचं ते कळून चुकतं. आदित्य नवरदेव होतो, पण त्याच्या चेहऱ्यावर बिलकुल हसू नसतं. प्रीतम म्हणतो, दादा काय झालं? तो म्हणतो, प्रीतम पारू कुठे? जा तिला पटकन घेऊन ये. प्रीतम म्हणतो, हो लगेच घेऊन येतो. दामिनी जाते आणि हळूच म्हणते, वहिनी मागच्या वेळेस आदित्य किती खुश होता ना, आणि ह्यावेळेस मला वाटतं अनुष्काशी लग्न करायची त्याची इच्छाच नाही आहे. आईला म्हणते, दामिनी जरा तोंड बंद करतेस का? प्रीतम फोन करतो आणि म्हणतो, पारू लगेच ये, दादा तुझी वाट बघतोय अगं. पारू पळत येते. आता आदित्य आणि अनुष्का बाहेर जातात. डायरेक्टर म्हणतात, आता दोघांच्या चेहऱ्यावर हसू पाहिजे आणि दोघांच्या डोळ्यामध्ये प्रेम. जे काही विधी होतील ते खरे खरे वाटले पाहिजे. आता शूटिंग सुरू होतं. आदित्य आणि अनुष्का दारामध्ये येतात. आता डायरेक्टर सांगत असतो आणि तसं आदित्य अनुष्का करत असतात, पण आदित्यच्या चेहऱ्यावर खूप नाराजगी असते. अनुष्का त्याच्याकडे बघते. आदित्यला आठवतं त्याचं पारूसोबत लग्न आणि पारूला पण आठवत असतं आदित्यसोबत लग्न. आदित्यला पारूसोबत लग्न आठवतं आणि त्याच्या चेहऱ्यावर आपोआप हसू येतं. तो आता अनुष्काकडे बघतो, त्याला तिच्यामध्ये पारू दिसते. तो पुढे हात करत म्हणतो, पारू. आता अनुष्काचा चेहराच पडतो, पण आईल्याला मात्र खूप आनंद होतो. ती खुन्नसपणे पारूकडे बघत असते आणि बिचारी पारू तिच्याकडे बघून स्माईल करते. आदित्य म्हणतो, पारू अगं बघतेस काय, दे ना हात. डायरेक्टर म्हणतात, माप ओलांडा. अनुष्का माप ओलांडते. आईला म्हणते, श्रीकांत असं वाटतं या दोघांचं आत्ताच लग्न लावावं, बघ ना जोडा किती छान दिसतो. आता आदित्यच्या चेहऱ्यावर हसू असतं, पण अनुष्काचं हसू गायब होतं, कारण आदित्य तिला सारखं पारू पारू करत असतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.